आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रायगडच्या रोह्यात खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य पाककला स्पर्धा. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून व माननीय आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोहा अष्टमी शहरातील महिलांसाठी खास पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी दुपारी ठीक 4 वाजता रोहा मातोश्री मंगल कार्यालय येथे पाककला स्पर्धा होणार असून या पाककला स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांनी नाचणीपासून गोड व तिखट पदार्थ बनवायचे असून पदार्थाची रेसिपी घेऊन यायची आहे. प्रथम क्रमांक 8000, द्वितीय क्रमांक 5000, तृतीय क्रमांक 3000, उत्तेजनार्थ प्रथम 2000, उत्तेजनार्थ द्वितीय 2000 रोख रक्कम देऊन विजयी उमेदवारांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सहभागी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. नाव नोंदणीसाठी 7 जुलैपर्यंत मानसी दाते, कांचन दिंडी, प्रज्योती मयेकर, संध्या पिंपळे, हर्षदा माने, मानसी गुरव, समीक्षा बामणे यांच्याजवळ संपर्क साधावा असे आवाहन शहर अध्यक्षा प्राजक्ता चव्हाण यांनी केले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.